नमस्कार मित्रांनो, स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण ऐकणार आहोत Eat That Frog या ब्रायन ट्रेसी लिखित पुस्तकाचा सारांश. आपल्या जीवनात सर्वात मोठी समस्या म्हणजे प्रोक्रॅस्टिनेशन, म्हणजेच कामं पुढे ढकलणे. यावर उपाय सांगणारं हे पुस्तक आहे. Eat That Frog म्हणजेच दिवसाची सुरुवात सर्वात कठीण आणि महत्त्वाच्या कामाने करणं. जसं तुम्हाला एखादा बेडूक खायला सांगितलं, काय बरोबर ऐकलं तुम्ही, बेडूक खायला, अर्थात तुम्हाला न आवडणारं काम पण जे महत्त्वाचं आहे. जर असं काम तुम्हाला सांगितलं तर ते तुम्ही सर्वात पहिलं केलं पाहिजे, म्हणजे उरलेला दिवस सोपा जाईल. ही संकल्पना या पुस्तकाचा मुख्य आधार आहे. या पुस्तकातून सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट आपल्याला शिकायला मिळते ती म्हणजे प्राथमिकता ठरवा, अर्थात सेट प्रायोरिटीज. आपल्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी घडतात, पण सर्व गोष्टी महत्त्वाच्या नसतात. ब्रायन ट्रेसी यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या यशामध्ये 80% परिणाम केवळ 20% कामांमुळे मिळवू शकता. हे पॅरिटो प्रिन्सिपल म्हणून ओळखलं जातं. सर्वप्रथम तुमच्या सर्व कामांची यादी करा. त्यातले सर्वात महत्त्वाचे कोणते आहेत ते शोधा. सर्व कामांना क्रमांक द्या. ज्या कामाचा तुमच्या यशावर सर्वाधिक परिणाम होतो त्याला नंबर 1 द्या. हेच तुमचे फ्रॉग आहे. राम नावाचा एक मुलगा ऑफिसमध्ये दररोज छोटी छोटी कामे करत बसायचा. त्याला वाटायचं की मी बिझी आहे म्हणजे मी प्रोडक्टिव्ह आहे, पण त्याचं प्रमोशन काही केल्या होत नव्हतं. एक दिवशी त्याने एक गोष्ट शिकली, ते म्हणजे सर्वात कठीण काम आधी करा. त्याने एक प्रोजेक्ट हाती घेतला जो सातत्याने तो टाळत होता. ज्या दिवशी त्याने तो प्रोजेक्ट पूर्ण केला त्या दिवशी त्याच्या करिअरमध्ये मोठा बदल घडायला सुरुवात झाली. यामधून शिकण्याची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमची खरी प्राधान्यक्रमाची यादी ठरवा. ज्या गोष्टी दीर्घकाळ फायदेशीर आहेत त्या प्रथम करा. लहान आणि तात्पुरत्या गोष्टींना खूप वेळ द्याल तर मोठ्या संधी गमावल्या जातील. तुम्ही तुमचा दिवस कसा घालवता यावर तुमचं यश ठरतं. आणि म्हणूनच स्वतःला विचारा, माझं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात महत्त्वाचं काम कोणतं आहे, मग ते काम सर्वप्रथम करा. या पुस्तकातून शिकण्यासारखा दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे योजना तयार करा. Plan every day in advance. योजना म्हणजे यशाचा नकाशा. ब्रायन ट्रेसी सांगतात, प्रत्येक दिवस आधीच नियोजित केला पाहिजे. जर तुम्ही नियोजनामध्ये 10 मिनिटं घालवले तर तुम्ही दुसऱ्या दिवसाचे 90 मिनिटं वाचवू शकता. सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्याआधी पुढच्या दिवसाची यादी तयार करा. ही यादी म्हणजे तुमचं आयुष्य घडवण्याचं शस्त्र आहे, योजना आहे. सीमा नावाची एक मुलगी ऑफिसमध्ये खूप मेहनत करत होती, पण तिला अपेक्षित यश मिळत नव्हतं, कारण ती नियोजन करत नव्हती. ती जेव्हा दिवसाची सुरुवात गोंधळात करत होती तेव्हा ती वेळ कमी महत्त्वाच्या गोष्टींमध्ये घालवत होती. एक दिवशी तिने ब्रायन ट्रेसी यांचं Eat That Frog हे पुस्तक वाचलं आणि रात्री झोपण्यापूर्वी दुसऱ्या दिवसाची यादी करायला सुरुवात केली. हळूहळू तिने तिचे प्राधान्यक्रम ठरवले आणि मग तिची उत्पादकता दुप्पट झाली.
योजनेमध्ये फक्त कामांची यादी नको, तर कोणत्या क्रमाने कामं करायची हेही ठरवा. दिवसाची सुरुवात फ्रॉग खाण्याने करा, म्हणजे सगळ्यात कठीण आणि सर्वात महत्त्वाचं काम सर्वप्रथम करा. यामुळे मनामध्ये आत्मविश्वास येतो आणि दिवस हलका जातो आणि आपण जास्त कार्यक्षम होतो. योजना ही यशाची गुरुकिल्ली आहे. नियोजनाशिवाय काम केल्यास दिवस कसा संपला ते समजतही नाही आणि महत्त्वाची कामं राहून जातात. आणि म्हणूनच आजपासून नियोजन करा आणि प्रत्येक दिवस अधिक अर्थपूर्ण बनवा. यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महत्त्वाच्या कामांवर तात्काळ लक्ष द्या. Focus on key task immediately. आपण बऱ्याच वेळा महत्त्वाची कामं पुढे ढकलतो. ब्रायन ट्रेसी सांगतात की Eat That Frog म्हणजे सगळ्यात अवघड काम पहिल्यांदा करणं. तुम्ही जेव्हा सकाळी उठता तेव्हा तुमची मानसिक ऊर्जा सर्वाधिक असते, तेव्हा तुमचं सर्वात कठीण आणि महत्त्वाचं काम लगेच करा. सीता नावाची एक मुलगी एका मोठ्या क्लायंटसाठी प्रेझेंटेशन करायला टाळत होती. तिला भीती वाटत होती की आपलं काम चांगलं होईल का. त्यामुळे ती सतत लहान लहान कामांमध्ये गुंतत होती. एक दिवस तिने ठरवलं की आज मी पहिलं हेच काम करणार. तिने सकाळी उठून सर्वात आधी प्रेझेंटेशन पूर्ण केलं आणि त्या दिवशी तिला क्लायंटकडून त्या प्रोजेक्टसाठी चांगला प्रतिसाद देखील मिळाला. सकाळची वेळ ही सर्वोत्तम वेळ आहे. त्यावेळेत तुम्ही सर्वात महत्त्वाचं काम केल्यास तुम्हाला उरलेला दिवस हलकासा वाटतो. लहान सहान कामं करायची असल्यास ती नंतर करा, पण मोठ्या कामासाठी आधी वेळ द्या. हे करताना सोशल मीडिया, मेसेजेस, कॉल्स यापासून स्वतःला दूर ठेवा. जेव्हा तुम्ही सतत महत्त्वाची कामं पुढे ढकलता तेव्हा तुम्ही स्वतःच्या या पुस्तकातून शिकण्यासारखी चौथी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे. Every minute counts. वेळ हे आयुष्यातलं सर्वात मौल्यवान साधन आहे. प्रत्येक क्षण अमूल्य आहे आणि तो एकदा गेला की परत येत नाही. ब्रायन ट्रेसी सांगतात की अनेक लोक त्यांच्या वेळेची किंमत समजूनच घेत नाहीत. ते वेळ वाया घालवतात आणि नंतर त्यांना पश्चाताप करावा लागतो. अजय नावाचा एक मुलगा दिवसातून खूप वेळ मोबाईल, सोशल मीडिया आणि निरर्थक गप्पांमध्ये घालवत होता. त्याला सतत वाटायचं की त्याच्याकडे वेळ कमी आहे. पण जेव्हा त्याने आपल्या वेळेचं मूल्य ओळखलं तेव्हा त्याने वेळेचं योग्य नियोजन करायला सुरुवात केलं. त्याने दररोज ठरवलेल्या वेळेत महत्त्वाची कामं पूर्ण केली. त्याचा वेळाचा अपव्यय थांबला. काही महिन्यातच त्याने आपल्या करिअरमध्ये मोठी प्रगती केली. प्रत्येक मिनिट तुमच्या यशामध्ये भर घालतो किंवा तुम्हाला अपयशाच्या दिशेने नेतो. जिथे शक्य आहे तिथे वेळ वाचवा. उदाहरणार्थ, प्रवास करताना ऑडिओ बुक ऐका. एखाद्या रांगेत उभं राहत असताना योजना करा. छोट्या छोट्या वेळेचा योग्य वापर केल्यास मोठं यश मिळू शकतं. ब्रायन ट्रेसी म्हणतात, the TimeManagement is life management. वेळेचा अपव्यय म्हणजे आयुष्याचा अपव्यय. म्हणूनच प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे हे समजून वेळेचा जाणीवपूर्वक उपयोग करा.
या पुस्तकातून शिकण्यासारखी पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिस्त पाळा. Practice self discipline. शिस्त ही यशाचा खरा पाया आहे. तुम्हाला कितीही चांगली योजना माहीत असली तरी शिस्त नसेल तर काहीच उपयोग नाही. ब्रायन ट्रेसी सांगतात, successful people have habits of doing things that failures don't like to do. Shrinivas नावाचा मुलगा सतत महत्त्वाची कामं पुढे ढकलायचा. त्याला माहीत होतं की काय करायला हवं, पण तो शिस्त पाळत नसे. एक दिवशी त्याने ठरवलं की दररोज सकाळी 7 वाजता उठून सर्वात कठीण काम सर्वप्रथम करायचं. सुरुवातीला खूपच अवघड गेलं, पण तो सातत्यानं प्रयत्न करत राहिला. हळूहळू त्याला शिस्तीत काम करायची सवय लागली आणि त्याचं आयुष्य बदललं. शिस्त म्हणजे स्वतःला नियंत्रणात ठेवणं. कधी कधी मनाला आराम हवा असतो, पण तेव्हा स्वतःला योग्य दिशेने ढकलण्याची गरज असते. जेव्हा तुम्ही शिस्तीत राहता ना, तेव्हा तुम्ही स्वतःवर विजय मिळवता. यशस्वी लोक हे त्यांच्याकडून अपेक्षित नसलेल्या गोष्टीसुद्धा वेळेवर आणि सातत्याने करतात. शिस्तीशिवाय कोणतंही स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. दिवसाची सुरुवात शिस्तीत करा. स्वतःला योग्य वेळेवर योग्य काम करण्याची सवय लावा आणि स्वतःला सतत प्रेरणा द्या. दोस्तानो, या पुस्तकातून शिकण्याचा सहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या क्षमतांमध्ये सातत्याने सुधारणा करा. Upgrade your skills. Brian Tracy यांचं म्हणणं आहे की यशस्वी लोक नेहमी त्यांच्या कौशल्यांमध्ये सुधारणा करतात. सतत नवीन शिकण्याची सवय हा यशाकडे नेणारा मार्ग आहे. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्यातील सर्वोत्तम बनण्यासाठी तुमच्या क्षमतेमध्ये सातत्याने गुंतवणूक करणं आवश्यक आहे. राहुल नावाचा एक मुलगा कंपनीत काम करत होता, पण त्याला सतत वाटायचं की त्याचं ज्ञान कमी आहे. त्यांनी दररोज वाचन, ऑफलाईन कोर्सेस आणि नवीन कौशल्ये शिकायला सुरुवात केली. काही महिन्यामध्येच त्याच्या कामाची गुणवत्ता वाढली आणि त्याला पदोन्नती मिळाली. तुमच्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्हायचं असेल तर नियमित नवं शिका. जसं खेळाडू दररोज सराव करतात, तसेच व्यावसायिकांनाही स्वतःमध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. नवीन कौशल्य शिकल्याने आत्मविश्वास वाढतो. तुम्ही स्पर्धेमध्ये पुढे राहता आणि नवीन संधी मिळतात. आपले ज्ञान वाढवण्यासाठी वाचन, सेमिनार, कार्यशाळा यामध्ये भाग घ्या. नवीन गोष्ट शिकण्यास कधीही उशीर होत नाही. दिवसातून किमान 30 मिनिटं स्वतःच्या विकासासाठी खर्च करा. तुमचं शिक्षण कधीही थांबू देऊ नका. स्वतःला दररोज थोडं थोडं अधिक ज्ञान द्या. लहान पावलंही तुम्हाला मोठ्या यशाकडे घेऊन जातात. यानंतर ब्रायन ट्रेसी यांच्या पुस्तकातून शिकण्यासारखा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या शक्तीवर विश्वास ठेवा. Believe in yourself. या पुस्तकाचा शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा संदेश म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवता ना, तेव्हा तुम्ही कोणत्याही कठीण कामामध्ये यश मिळवू शकता. अपूर्वा नावाच्या एका मुलीला एका मोठ्या स्पर्धेत भाग घ्यायचा होता, पण ती स्वतःवरच शंका घेत होती. तिला वाटायचं मी हे करू शकणार नाही. पण तिने स्वतःला सकारात्मक गोष्टी सांगायला सुरुवात केली की मी सक्षम आहे, मी प्रयत्न करणार. हळूहळू तिची भीती कमी झाली आणि ती स्पर्धेत यशस्वी झाली. ब्रायन ट्रेसी सांगतात, तुम्ही जसं स्वतःला पाहता ना तसंच तुम्ही बनता.
जर तुम्ही स्वतःला कमजोर समजाल तर तुम्ही प्रयत्नच करणार नाहीत, पण जर तुम्ही स्वतःला सामर्थ्यशाली, कर्तबगार समजलात तर तुम्ही कोणतीही गोष्ट सहज साध्य करू शकता. स्वतःला सतत सकारात्मक संदेश द्या की माझ्यात हे करण्याची क्षमता आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या स्वप्नांचा पाठपुरावा करा. सुरुवातीला वाटेल की कठीण आहे, पण प्रयत्न करत राहिला तर यश तुमचंच असेल. तर मित्रांनो, Eat That Frog हे पुस्तक आपल्याला शिकवतं की वेळेचं योग्य व्यवस्थापन, प्राथमिकता ठरवणं आणि स्वतःवरती विश्वास ठेवणं यामुळे आपल्या स्वप्नांमध्ये यश मिळवू शकतो. दिवसाची सुरुवात सर्वात कठीण आणि महत्त्वाच्या कामानं करा. आपल्या क्षमतांमध्ये सातत्याने सुधारणा करा, शिस्त पाळा आणि प्रत्येक मिनिटाचं महत्त्व ओळखा. या पुस्तकातील मार्गदर्शन पाळल्यास यश तुम्हाला नक्कीच मिळेल. तर दोस्तांनो, तुम्हाला ही BookSummary कशी वाटली हे नक्की कळवा आणि या बुक समरीमधून तुम्ही काय शिकलात आणि तुमच्या आयुष्यामध्ये काय इम्प्लिमेंट करणार हे कमेंटमध्ये नक्की करा. आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्याच्या आयुष्यामध्ये या बुक समरीने फरक पडू शकतो अशा तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया एका पुढच्या अशाच प्रेरणादायी बुक समरीसह. तोपर्यंत धन्यवाद.